हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांसमोर सरकारी कर्मचारी संघटनांचे सत्याग्रह आंदोलन. हिंगोली राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांसमोर सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राज्य संघटना, नगरपरिषद शिक्षण संघटना, जिल्हा परिषद संघटना, ग्रामसेवक संघटना आणि अन्य संघटनांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. जिल्हा प्रशासनाने या मागण्यांवर कोणती भूमिका घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
वरी बा.
2 तासाचा
थांबा थांबा थांबा.
थांबा हो तसं.
सत्याग्रह पुकारलेला आहे.
दिलीपराव, पुन्हा एकदा सुरुवात करा स्टार्टिंग.
थांबा, तुम्हाला विचारतो मी, तसं बोलू नका तुम्ही. सर, कॅमेरा बघा. थांबा, थांबा. थोडं थोडं वर बघा, तिकडे कॅमेरा बघा. तुम्ही आज का तुमचं काम बंद आंदोलन आहे, काय काय मागणी आहेत, काय सांगता?
आम्ही 2 तासासाठी फक्त सत्य धरणे सत्याग्रह केलेला आहे.
काय मागण्या आहेत
18 मागण्या आहेत आमच्या.
सांगा, काय काय म्हणते सांगा.
जुनी पेन्शन हे सुधारित पेन्शन, निवृत्ती वेतन आता त्वरित लागू करावे. बऱ्याच आमच्या 18 मागण्या आहेत, ते आम्ही शासनाला दिलेल्याच आहेत. तर आपल्या माध्यमातून तर शासनाकडं आपण पण ते हे करावे. तालुक्याला आज सत्य सत्याग्रह आहे आणि हे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आहे आणि प्रत्येक तालुक्याला तहसीलला आहेत, जिल्हा परिषदला आहेत. प्रत्येक आमचे जेवढे हे कर्मचारी आहेत त्यांच्या प्रत्येक ऑफिस पुढे सत्याग्रह चालू आहे.